रखुमाई, रखुमाई.
जागता धन्य माता पिता तयाचिया, कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग वारकरी सम्र वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं किंबहुना वारकरी संप्रदायाच्या विचारानं ज्यांच्या अभंगवाणीला सूर्याची प्रखरता, चंद्राची दिव्यता, आईची वात्सल्यता, गंगेची सुचिता आणि वेद मंत्राची पवित्रता अशी उपमा दिलेली आहे. मग मरण सोडायचं म्हणजे भीष्माचार्यांच्या त्यांना उपयोग आलं, शुक्राचार्यांच्या ज्ञान त्यांना पण उपयोग आलं, पण आपल्याला आपलं ज्ञान उपयोग येत नाही. म्हणून संत आपल्याला हिताकरता जागा करतात आणि संतच हिताकरता जागा करू शकतात. आता दुसरं या जगामध्ये असं कुणीच नाही की आपल्याला जागा, कारण ते आलेले त्या इतिहासासाठी हिताकरता जागे करण्याकरताच आपल्याला या ठिकाणी येतात.
येथे उपकारासाठी
एक अक्षरात आहे माझा रमाकांत. त्यांच्या अक्षरांची आपण जर वाकून सेवा जरी केली तरी सुद्धा आपलं हित साधल्याशिवाय राहणार नाही. कारण सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकवे. ते वेगवेगळे प्रकरण त्यांनी अगदी तयार केले, गवळणी तयार केल्या, कधी भारूड तयार केलं, वासुदेव पांगळा काहीही घ्या तुम्ही, पण भाव मात्र एकच आहे. तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. डीपी बघितलं तुम्ही? डीपी तुम्ही बोर नाना झाले, मी फिरून येऊ का जरा? तुम्ही म्हणजे टवटवीच गेली चेहऱ्याला तुमच्या. त्या डीपीवरती महाराज इंग्लिश मध्ये असतं डेंजर, काय असतं? पण आता इंग्लिश मध्ये वाचताच नाही आलं तर खाली लगेच असतं हिंदीमध्ये, यहा खतरा आहे. बरं, एखाद्याला हिंदी बी जमत नाही त्याला काय लिहिलेलं असतं? सावधान, इथं धोका आहे. बरं, तिन्ही भाषा त्याला वाचा येत नाही त्यासाठी काय असतं महाराज? काय असतं असं? काटेदार नाही महाराज, एक कवटी असते त्याच्यावर, कवटी असं दोन असं हडक, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे, तू जर ह्याला हात लावला तर तू असा होशील. म्हणजे अर्थ एकच आहे, शब्द फक्त चार वेगवेगळे, परंतु तसं संतांनी या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारातून समजून.
हित ते करावे देवाचे चिंतन.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आपुली आईता तो असे जागता, आपुली आईता तो असे जागता.
त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा की त्यांची सेवा मला घडावी. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पर नाही. मग तुकोबारायांना विचारलं, तुम्हीच फक्त आई बापाला धन्यता देतात का, अजून कुणी आधी आई बापाला धन्यता दिली? तुकोबारायांनी सांगितलं, पूर्वी नामदेव महाराजांनी एक जणाला धन्यता दिली त्यांच्या आई वडिलांना, आणि आमच्या रुक्मिणी आई साहेबांनी एकदा आई वडिलांना धन्यता दिली. दोनच दृष्टांत सांगतो अगदी शॉर्टकट मध्ये. एकनाथ महाराजांच्या कुळामध्ये भानुदास महाराज होते महाराज, आणि त्यांचं कीर्तन अगदी मुंगी पैठणला कीर्तन चालू होतं, आणि कीर्तनामध्ये सांगत होते की आमचा विटेवरचा भगवान परमात्मा एवढा उदार आहे, तो आंधळ्याला हात देतो, आंधळ्याला डोळे देतो, पांगळ्याला पाय देतो, आणि ज्याला हात नाही त्याला सुद्धा हात देतो. आणि ते कीर्तन ऐकत होते आमचे कुर्मदास महाराज. त्यांना हातही नव्हते आणि पायही नव्हते. त्यांनी ऐकलं आणि ते ऐकल्याबरोबर त्यांना वाटलं आपणही पंढरपूरला जायचं आणि देवाकडून आपल्याला हात पाय मिळवून घ्यायचे. झाली त्यांची वारी चालू झाली महाराज. गडबडत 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 हात नाही पाय नाही असं मुक्काम दर मग कुणी काहीतरी तोंडात आणून घातलं तर खायचं, नाही तर पुढं तसंच मार्गक्रमण करत राहायचं. आता कुठं मुंगी पैठण, कुठं सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर महाराज, इतका लांबचा प्रवास त्यांचा, परंतु फक्त एकच ध्यास होतं की त्या देवाला भेटायचं आणि डोळ्यावरून एकदा पाहायचं. फक्त त्यांना ती ओढ लागली होती देवाकडे जाण्याची. आणि मुक्काम म्हणजे दर मुक्काम करत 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 मजल दर मजल असंच गडबडत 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 असं सरपटत ते मोडनिंबच्या पलीकड माढा तालुक्यात जे गाव आहे मोडनिंब, त्याच्या पुढं लवळ या स्टेशनला येऊन पोचले महाराज. त्या ठिकाणी पोचल्यानंतर अगदी अष्टमीचा दिवस आहे, परंतु अंगामध्ये आता सगळं अंग रक्ताने भिजलेलं आहे, माखलेलं आहे, धुळीनं पूर्ण देह माळलेला आहे. पराठे केलं नारायण उपराटे, तो मी थोरलाय आणि माझ्या आधी तू ज्ञानोबारायांना बसवतोय. अगदी निवृत्ती निवृत्तीनाथांना अश्रू अनावर झाले. देव सांगतात, निवृत्ती अरे तू प्रवृत्तीवर असताना सुद्धा तू असं रडणं योग्य नाही. त्या ठिकाणी महाराज ते पुढे गेले. पुढे गेल्यानंतर त्या नामदेवरायाच्या पुत्रांनी नारा विटा गोदा मादा यांनी चौघा जणांनीही समाधीचं स्थळ असं झाडून काढलं. ज्ञानोबारायाच्या ठिकाणी समाधीला बसणार होते. तिथं आतमध्ये गेल्यानंतर परत ज्ञानोबाराय निवृत्ती दादांना एकदा कडकडून मिठी मारतात आणि सांगतात, दादा माझ्याकडून काय चूक झाली असेल तर माझे अपराध पोटात घाला महाराज. निवृत्तीनाथांचे त्यावेळेस उद्गार आहेत. निवृत्ती दादा सांगतात, अरे ज्ञानदादा, ज्या वेळेस देहांत प्रायचित्त करण्याकरता कुळे कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा या अभंगावरती आता मध्ये आता अवकाश ज्या पद्धतीनं धोंडोपंत दादासाहेब बुद्धी देतील त्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न केला. संबंधाने जे बापूवरती प्रेम करणारे आज इथं उपस्थित सगळे पै पाहुणे नातेवाईक, आमचे अण्णा असतील, बापू असतील, सर्वच या ठिकाणी पाहुणे मंडळी, आमचे भागवत महाराज आपल्याला या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि विशेषतः आभार म्हणजे माईकवाल्यांचं मानावं लागेल बरं का, म्हणजे आवाज बसलेला असताना सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केलं. तसेच आमचे Aappa Maharaj Narute कीर्तनकारच आहेत ते पण महाराज, त्यांचा चॅनल पण आहे यूट्यूबला, अतिशय सुंदर विषय त्यांच्या यूट्यूबला आपल्याला पाहायला मिळतात, कीर्तन वगैरे ते यूट्यूबवरती टाकतात, तेही आवर्जून उपस्थित झालं. आणि माझ्यासारख्या पामराचं आपलं साधं कीर्तन व्हायला पण त्यांनी या ठिकाणी चित्रीकरण केलं. सगळ्यांनाच आता आभार मानतो. आज या ठिकाणी बापू हा सोहळावरून पाहत असतील तर अतिशय त्यांनाही आनंद होत असेल की या ठिकाणी किती सुंदर माझा सोहळा या ठिकाणी होत आहे. त्यांना आपल्या सगळ्यांच्या पुण्यानं, आपल्या सगळ्यांचं पुण्य या ठिकाणी जे नामचिंतनाचं पुण्य आहे, जे अन्नदानाचं पुण्य आहे, त्या त्यांच्या ते सर्व पुण्य त्यांच्यापाशी पोचावं आणि देवाने त्यांना पुन्हा एकदा अशाच हरिभक्ताच्या घरी जन्माला घालावं आणि असंच भजन करण्याकरता त्यांना ज्ञान प्राप्त व्हावं एवढीच अपेक्षा आपण करू. मला या ठिकाणी माझा अधिकार.
अधिष्ठाने बैसविले.
सिंहासने अधिष्ठाने
वाजता तो नलगे वारा क्षीरसागरा शयनी, क्षीरसागरा शयनी, क्षीरसागरा शयनी.
वाजता तो नलगे वारा क्षीरसागरा शयनी, सागरा शयनी.
कृपेचे सिंहासने अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले.
सिंहासने अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले.
तुका म्हणे अवघे ठाई,
तुका म्हणे अवघे ठाई,
तुका म्हणे अवघे ठाई,
तुका म्हणे अवघे ठाई,
तुका म्हणे अवघे ठाई, मज पायी राखिले, मज पायी राखिले, मज पायी राखिले.
तुका म्हणे अवघे ठाई, मज पायी राखिले, मज पायी राखिले.
कृपेचे सिंहासने,
कृपेचे सिंहासने,
कृपेचे सिंहासने,
कृपेचे सिंहासने,
कृपेचे सिंहासने अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले.
कृपेचे सुवासने अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले, अधिष्ठाने बैसविले. पुंडलिक.
तुका संता.
पुढे पायी लोंबे लाडी पोरे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान संते धरिले चरण. पूर्वाडिका पडले ते पडले केशी. तुका म्हणे भोग गेला विमारिला आरते ज्ञानराजा महाकेवल वेदा साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञानराजा. लोकले ज्ञान जगी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञानराजा. महाकेवल तेजा सर्वते साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञानराजा. प्रकट बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दने पायी प्रकाशिले आरती ज्ञानराजा. महाकेवल तेजा सर्वते साधू संत मनोवेदला माझा आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती साईनाथ विरामा आरती तुकारामा. सुखिता कोणीचे ब्रह्मा सुखास आले म्हणून नामे धोरे चरणी मस्तक घेतले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती साईनाथ विरामा आरती तुकारामा. झाले लोटांगण वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजा भावलो आईल मने रामा. बरवा झाला व्यवसाय पावलो दृढ पायी राहिला भाव पावला जीव विश्रांती बरवा पळला शकून समते झाली आदर्शन बरवे झालो आलो या ठाया देह भाव पालटले काया सोडले हे नसरे धन अमूर्त मूर्ती मधुसूदन चरण देखिला जुनाट जोगाचे नाणे लोपले होते पारखेपणे ठाव चरणी तुटविला.
बहुता काळाची ठेवणे
आता या जीवाचे साठी न सुटे पडली या मिठी तुका म्हणे सिंगलो जग जगी न लावी दिठी दुसऱ्याचे. विठ्ठल विठ्ठल. अक्कल पाविष व्हावे तया कुळा
माझ्या सकळ हरीच्या दासा
कल्पनेची बाधा नो कोणी काळी अहंकाराचा वारा न लागो राजसा.
श्री संत मंडळी सुखी असो. माझ्या विश्वासा भाविकाशी.
ऐकाने लक्ष द्या. आलेल्या सर्व भाविकांनी, पाहुणे मंडळी, टाळकरी, वारकरी, आलेल्या सर्वच भाविकांनी जेवण करणे.